मे महिन्यापासून बंद असलेली नेरळ माथेरान मिनी ट्रेन अखेर पुन्हा धावणार आहे. तब्बल 7 महिन्यांच्या विश्रांतीनंतर ही प्रसिद्ध हिल क्वीन मिनी ट्रेन 6 नोव्हेंबर 2025 पासून पर्यटकांच्या सेवेत दाखल होणार आहे. या संदर्भात मध्य रेल्वे मुंबई विभागाने अधिकृत परिपत्रक जारी केले आहे. माथेरान पर्यटकांच्या सेवेत दररोज रविवार ते सोमवार नेरळ मिनी ट्रेन रेल्वे स्थानक येथून सकाळी पहिली ट्रेन 8 वाजून 50 मिनिटांनी माथेरानसाठी सुटणार असून ती माथेरानला 11:30 वाजता पोहोचणार आहे. यासाठी 6 डबे चालवण्यात येणार आहेत. यामध्ये विशेष विस्टाडोम हा डबा लावण्यात येणार असल्याने प्रवासी पर्यटकांना निसर्गाचा आनंद घेता येणार आहे. हा डबा केवळ रोज सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी धावणाऱ्या ट्रेनला लावण्यात येणार असल्याची माहिती समोर आल्याने उशिरा प्रवास करणाऱ्या पर्यटकांचा मात्र हिरमोड होणार आहे हे नक्की. दरम्यान दुसरी ट्रेन ही सकाळी 10 वाजून 25 मिनिटांनी नेरळ स्थानकातून सुटेल. ती माथेरानला दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी पोहोचणार. त्याचबरोबर माथेरानवरून पहिली ट्रेन दुपारी 2:45 वाजता सुटेल, तर दुसरी ट्रेन दुपारी 4 वाजता नेरळच्या दिशेने सुटेल. सोमवारी ते शुक्रवार या दिवशी माल वाहतूक करणारी ट्रेन नेरळ ते माथेरान आणि माथेरान ते नेरळ सकाळी आणि दुपारच्या वेळेत विशेष चालवण्यात येणार आहे. एकूणच माथेरानच्या सह्याद्री डोंगरदऱ्यात पुन्हा एकदा मिनी ट्रेनचा आवाज घुमणार असल्याने पर्यटक आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.